तर नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहे सफरचंद गुरुच्या चॅनलला. तर हे बघा, ह्या सफरचंदा झाडं मी याच्यामध्ये काम करतोय शेतामध्ये. हे बघू शकता तुम्ही, तर ते सफरचंदा झाडं आहेत. तर हे बघा, मी तुम्हाला बेटवरती लावलेले आहेत. हे बघा, बेटवरती लावलेले आहे सफरचंदाचे झाडं. आपण पाहू शकता, हे त्याच्यामध्ये ठिबकची नळी पण लावलेली आहे. तर आपण त्याला टेकण्या पण लावल्या होत्या अगोदर, छोटे होते तर. तर हे झाडं असं येते की आपलं कंटी झाड राहते ना, काळी राहते, तशीच राहते हे झाड. तर हे याला महिने झालेले आहे, आता 11 महिने झालेले आहे सफरचंद झाडाला. तर हे बघा, 11 महिन्यामध्ये केवढं झाड झालेलं आहे. तर चला, तुम्हाला पुढे पण दाखवतो. हे बघा, बघा कसा घेरा घेतलेला आहे, त्यापैकी घेरा घेतलेला आहे सफरचंद झाडांनी. हे बघा, बघू शकता तुम्ही. हे बघा, शेंडा पण बघा त्याचा, एकदम व्यवस्थित पण, कारण की जी कटिंग करावी लागणार आहे, पुरी हे शर्ट काढावी लागणार आहे. तर हे बघा, याच्या खाली कोंबू पण आहेत, बघू शकता तुम्ही. कमी खर्चाचं पीक आहे, पण ते आता खर्च स्टार्टिंगला जास्त लागते. तर तेव्हापासून खत आणि फवारा याचं हे मूळ साधन आहे सध्या.